Rashtrayswaha.
नमस्कार. आज मी मराठी भाषा, हिंदी भाषा आणि याच्यावर जो गदारोळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्याबद्दल माझ्या डोक्यात काही विचार गेले काही दिवस चालू आहेत, ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तुम्हाला पटतायत का बघा, नाही पटले तर सोडून द्या. मराठी माझी मातृभाषा आहे, माझी, आपल्या सर्वांची. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी सुरुवातीपासून पहिली ते दहावी मराठी भाषा आलीच पाहिजे, ती शिकवली गेलीच पाहिजे. मग माध्यम कुठलंही असू दे, कुठल्याही भाषिक माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी ही अनिवार्य असायलाच हवी, त्याच्याबद्दल वादच नाही. आणि मग आता तिसरी भाषा इंग्रजी एक दुसरी आहे, पण त्याच्याबद्दल कोणाचंही तक्रार नाही आहे, ती गपचूप सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. तरी गपचूप का स्वीकारली गेली असेल आणि हिंदीला एवढा विरोध का होत असेल? तर माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की पहिली ते चौथी फक्त मातृभाषा शिकवावी आणि पाचवीपासून, जसं आमच्या पिढीला पाचवीपासून इंग्रजी आणि हिंदी या अशा दोन भाषा यायच्या, त्याच्याऐवजी आता तुम्ही तिसऱ्या म्हणजे ते बाकीच्या कुठल्याही भाषा शिकू शकता असा ऑप्शन ठेवू शकता. <coughs> पण पहिली ते चौथी एवढ्या लहान वयामध्ये, हे वय लहान आहे खूप, एवढा अभ्यासाचा बोजा नको. छान मातृभाषेमध्ये एक चार विषय शिकवले जावेत आणि मग पाचवीपासून म्हणजे हायस्कूलमध्ये मुलगा गेला की तिथपासून मग या दोन अजून भाषा याव्या, जसं आमच्या पिढीला आल्या आणि त्यामुळे आमच्या पिढीचं कुठलंही नुकसान कधी झालं नाही. पण हे सगळं करत असताना मी भारताच्या इतिहासाचा गेली काही वर्ष अभ्यास करतोय, जमेल तेवढं वाचत असतो. हे सगळं लक्षात येत असताना माझ्या डोक्यामध्ये एक आलं की ह्या भानगडीमध्ये, या भाषांच्या भानगडीमध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृतबद्दल कोणीच बोलत नाहीये. खरं तर असं म्हणतात की भारतीय ज्या भाषा आहेत बावीस, तेवीस, चोवीस ज्या काय, त्या सगळ्या भाषांची जननी संस्कृत आहे. म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा मराठा साम्राज्य संपलं अठराशे अठराच्या दरम्यान, आणि त्याच्यानंतर संपूर्ण ब्रिटिशांच्या अंमलाखाली हा भारत हिंदुस्थान आला, तेव्हा ब्रिटिशांनी मॅकॉले नावाच्या अधिकाऱ्याला जे इथे अभ्यासाला पाठवलं आणि त्यांनी जो अभ्यास केला भारताच्या इतिहासाचा, भारताच्या संस्कृतीचा, तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की जगाला ज्ञान विज्ञान देणारी माणसं इथे जन्माला आली आहेत.
ह्या भारताच्या सरस्वती नदीच्या, सिंधू नदीच्या तीरावरती इथल्या ऋषी मुनींनी वेद रचले, उपनिषद रचली, इथे महाभारत लिहिलं गेलं, इथे रामायण लिहिलं गेलं. हा सगळा इतिहास आहे आणि हा सगळा इतिहास आहे. जगाला शून्य आम्ही दिलं, जगाला चौदा विद्या चौसष्ट कला आम्ही दिल्या, जगाला संपूर्ण भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्राचं ज्ञान आम्ही दिलं, आम्ही संगीत दिलं, आम्ही सर्व कला दिल्या, नाट्य दिलं, आम्ही गणित कसं करायचं ते शिकवलं, आम्ही अणुबॉम्बचं तंत्रज्ञान तंत्रज्ञान सांगितलं, आम्ही विमान उडवायला शिकवलं, आम्ही सगळंच शिकवलं जगाला. आणि हे जेव्हा ते मॅकॉलेच्या लक्षात आलं तेव्हा त्याला कळलं की हे सगळं जे ज्ञानविज्ञान भारताचं प्रगल्भ आणि सर्वात जुनी आणि सर्वात मूळ संस्कृती जी hindu संस्कृती आहे, याचा विनाश केल्याशिवाय भारतावरती आपल्याला राज्य करता येणार नाही. आणि याचा विनाश तेव्हाच होईल. हे सगळं जे आहे, ही भारतीय संस्कृती, ही जी काही इथली माणसं आहेत, भारतीय माणसं, hindu माणसं, ह्यांना यांच्या मूळ जो नाळ जोडला नाळ जोडला गेलेला यांच्या hindu संस्कृतीशी प्रगल्भ आणि अत्यंत उच्च अशा जीवन शैलीशी यांचा जो नाळ जोडला गेलेला आहे, हा नाळ ज्या भाषेमुळे जोडला गेलाय ती भाषा आहे संस्कृत. म्हणजे जगातलं पहिलं पुस्तक इथे लिहिलं गेलं, ऋग्वेद लिहिला गेला, जगातली पहिली घटना संविधान इथे लिहिलं गेलं. जगाला जे जे आज जगामध्ये आहे ते सगळ्यांचा जन्म इथे झालाय आणि हे सगळं ज्ञान विज्ञान ज्या पुस्तकांमध्ये आहे त्या पुस्तकांची भाषा आहे संस्कृत. मग याला पहिल्यांदा काय करायला पाहिजे की भारतावर राज्य करायचं असेल तर भारताच्या पुढच्या सगळ्या पिढ्यांना या संस्कृत भाषेपासून तोडलं पाहिजे. आणि मग ते काम मॅकॉलांनी सुरू केलं, त्याला मॅक्स मुलरने साथ दिली आणि मग गंमत सुरू झाली. आमच्या अठराशे वीस पासून, अठराशे वीस, एकोणीसशे वीस, दोन हजार वीस, दोनशे वर्ष होऊन गेली त्याला. ह्या दोनशे वर्षामध्ये आमच्या देशातली संस्कृत भाषा जवळजवळ लोप पावल्यात जमा झाली, शिकवलीच गेली नाही. आणि मग त्या ठिकाणी इंग्रजी आली आणि मग आम्हाला असं बिंबवण्यात आलं आमच्या मनावर, आमच्या मेंदूवरती की हे सगळे शोध जे ॲक्च्युली आम्ही लावलेले आहेत, खरं तर ते आम्ही न लावता ते सगळे युरोपामध्ये लागले, परकीय देशांमध्ये लागले. आणि मग त्या इंग्रजी भाषेतली ती सगळी पुस्तकं आम्हाला शिकवण्यात आली. मग आम्हाला सगळं इंग्रजीतलं खूप मोठं अभिमानास्पद वाटायला लागलं आणि आमच्यामध्ये आमच्या संस्कृत भाषेविषयी, आमच्या संस्कारांविषयी, आमच्या संस्कृतीविषयी, आमच्या परंपरांविषयी, आमच्या hindu धर्माविषयी आमच्या मनामध्ये एक जबरदस्त न्यूनगंड निर्माण झाला. मग त्याला आमच्या सगळ्या इतिहासाला मायथॉलॉजी म्हणण्याची एक फॅशन आली. आणि मग आता रामायण, महाभारत, वेद हे सगळे मायथॉलॉजिकल झाले. मिथॉलॉजी म्हणजे खोटं आहे सगळं, हे हे सगळं रचलेलं आहे, हे सगळं कथा कादंबऱ्यांसारखं आहे, हे ऍक्च्युली घडलेलं नाहीये. आणि मग इथपर्यंत की राम जन्मालाच आला नव्हता, श्रीकृष्ण जन्मालाच आला नव्हता, महाभारतच नव्हतं, रामायणच नव्हतं वगैरे, हे सगळं घडलं. आणि हे सगळं आमच्यावर लादलं गेलं इंग्रजीमधनं. आणि खरं तर जेव्हा भाषांवरती इतके सगळेजण विद्वान बोलतायत तेव्हा मला गंमत अशी वाटली, कुणीच संस्कृतबद्दल का नाही बोलत? म्हणजे पहिली ते चौथी एकदा मराठी झालं तर त्याच्या बरोबरीने म्हणजे परीक्षेसाठी जरी ठेवला नाही तरी संस्कृत जर शिकवलं गेलं पहिलीपासून, मराठी ही मातृभाषा आहे ती अनिवार्य असायला पाहिजे, आणि त्याच्या बरोबरीने संस्कृत ही कशी शिकवली गेली पाहिजे की त्याची परीक्षा नाही कुठली, म्हणजे परीक्षा नाही म्हणजे फार अभ्यासाचं टेन्शन नाही, त्याला कुठले मार्क नाहीत, काही नाहीत, पण एक संस्कृत शिक्षक असावा जो यावा आणि त्यांनी मुलांना लहानपणापासून एक एक श्लोक म्हणायला शिकवावेत, एक एक संस्कृतमधली सुभाषितं म्हणायला शिकवावेत, एक एक श्लोक म्हणजे पहिली इयत्तेमध्ये चार पाच श्लोक अख्ख्या वर्षभरात त्यांच्याकडनं म्हणून घ्यायचे. दुसरी इयत्तेमध्ये मी हे सगळं माझ्या मनातलं आहेत, कल्पना आहेत त्या सांगतोय. दुसऱ्या इयत्तेमध्ये थोडंसं त्या पाच सहा श्लोकांचं जे पाठ झालेत तर ते, आणि संस्कृत पटकन पाठ होतं. आणि संस्कृत भाषेची अजून एक गंमत मी तुम्हाला सांगणार आहे, ती तर फारच अद्भुत आहे की ती तर असं हे संस्कृत हळूहळू संस्कृत आणि मराठी असे या दोघांचा मिलाप आणि अशी पहिली चार वर्ष त्या बालवयातली, म्हणजे साधारण एक पाच सहा वर्षाचा मुलगा, पाच वर्षाचा मुलगा जर पहिलीमध्ये असेल तर तिथून तो नऊ वर्षाचा होईपर्यंत, पहिली पाच ते नऊ या वया वयाच्या कालखंडामध्ये मराठी तर ते शिकणारच आहेत, त्याची परीक्षा पण आहे, त्याला मार्कही मिळणार आहेत, पण जोडीने संस्कृतची अशी थोडी थोडी जर त्याला गोडी लागली तर ना त्याला हळूहळू हे कळायला सुरुवात होईल की भारताने जगाला काय दिलं. जगातला पहिला ग्रंथ भारतामध्ये होता. असं एक विश्वविद्यालय नालंदा नावाचं एका खिलजीनी, एका मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी जाळून टाकलं आणि ते जाळल्यानंतर ते सहा महिने जळत होतं, त्याच्यामध्ये नऊ लाख ग्रंथ होते.
आणि हे सगळे संस्कृत भाषेमध्ये होते. हळूहळू संस्कृत भाषेची मराठी मातृभाषेबरोबर त्या मातृभाषेची जी मातृभाषा आहे, जननी आहे संस्कृत, त्याची एक गोडी लागेल. संस्कृतमुळं वाणी स्वच्छ, वाणी शुद्ध होईल, जीभ पातळ व्हायला मदत होईल, बुद्धी तल्लख होईल. हळूहळू हळूहळू आम्हाला रामायण महाभारत वाचता येईल, आम्हाला हळूहळू वेद वाचता येऊ लागतील, उपनिषद वाचता येऊ लागतील, आम्हाला मनुस्मृतीसारखी जगातली पहिली घटना ज्याच्यावरनंही खूप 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 वाद होतात. आताही माझ्या व्हिडिओच्या खाली खूप घाणघाण काही लोक बोलतील, मला काही प्रॉब्लेम नाही त्याच्याबद्दल. तर हे सगळं ना कळायला सुरुवात होईल आणि मग साक्षात्कार व्हायला लागेल की अरे गॅलिलिओ मोठा होताच, न्यूटन मोठा होताच, शेक्सपियर मोठे होतेच, पण त्या सगळ्यांचे बाप आमच्या देशात आधी जन्माला आले, कित्येक शतकं आधी जन्माला आले. हे सगळं ना संस्कृतमुळे होऊ शकेल असं मला वाटतं. आणि म्हणजे मराठी भाषा असलीच पाहिजे, माझं नितांत प्रेमच आहे त्याच्यावरती. पण माझ्या मराठी भाषेची आई आई तिची जननी संस्कृत, सर्व भारतीय भाषांची जननी संस्कृत, ती पण जर मला यायला लागली, माझ्या मुलांना यायला लागली, माझ्या पुढच्या पिढ्यांना यायला लागली, जे जे आमचं नुकसान झालं ना, आम्हाला संस्कृत वाचता येत नाही आणि आम्हाला त्याचा अर्थ कळत नाही, तर तो पासून पुढच्या पिढ्या वाचतील आणि त्यांना हळूहळू हळूहळू मग संस्कृत यायला लागेल. आणि मग पाचवीनंतर मग त्यांना इंग्रजी, जर्मनी काय वाटेल ते घेऊ दे, हिंदी शिकू दे, उर्दू शिकू दे, त्याच्याबद्दल आपलं काही तक्रार नाही आहे. पण मराठीच्या बरोबरीने थोडीशी संस्कृत, म्हणजे मराठीच्या बरोबर आता कशी इंग्रजी आहे, पण त्याच्याबद्दल कोणाची तक्रार नाही आहे, ही पण एक गंमत आहे. पण असो, पण मग पण संस्कृतबद्दल मात्र कुठलाच राजकीय पुढारी आणि कोणीच पुढे येताना दिसत नाही. तर हा माझ्या डोक्यात गेले काही दिवस विचार सुरू होता, तो तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. तर माझ्या राष्ट्राय स्वाहाचं उद्दिष्टच हे आहे की जे जे देश हिताचं मला वाटतं, जे जे समाजाच्या हिताचं आहे असं वाटतं, असे सगळे विचार तुमच्यापर्यंत पोचवायचे. बघा, पटलं तर घ्या, नाहीतर द्या सोडून. जय हिंद.
Rashtraya Swaha.